श्री स्वामी समर्थ. लग्न करायचंय पण लग्न जमत नाही, कदाचित पत्रिकेमध्ये मंगळदोष तर नाही ना? पण आता तुम्ही चिंता करू नका, कारण की अगदी सोपे उपाय आहेत मंगळदोष दूर करण्यासाठी. जर हे तुम्ही उपाय करत असाल तर लवकरात लवकर तुमचा मंगळदोष हा नाहीसा होण्यास मदत होणार आहे. चला तर मग सुरू करूया. कुंडलीत मांगलिक दोष आहे असं एखाद्या ज्योतिषाने म्हटलेलं किंवा बोललेलं तुम्ही ऐकलं असेलच. कुंडलीत मांगलिक दोष असल्यामुळे विवाहास उशीर होत आहे असं वाक्य कधीतरी तुमच्या नातेवाईकांकडून किंवा मित्रांकडून तुमचं ऐकण्यात आलेलं असेलच. पण हे अनेकांना माहीत नसतं की मंगळ दोष काय किंवा मांगलिक दोष काय. तर याबाबतच अगदी थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर यावर उपाय सुद्धा काय करता येतील ते सुद्धा जाणून घेऊया. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ ग्रह हा चढत्या घरात म्हणजेच चौथे घर, सातवे घर, आठवे घर, 12व्या घरात असेल तर कुंडलीत मंगळ दोष आहे असं म्हटलं जातं. काही ज्योतिषशास्त्रानुसार हा दोष चंद्रलग्न, सूर्यलग्न आणि शुक्र या तिन्ही ग्रहांवरून समजला जातो. मान्यतेनुसार मांगलिक दोष असलेल्या व्यक्तींचं लग्न मांगलिक दोष असलेल्या व्यक्तीसोबतच करणं आवश्यक असतं. जर तुमच्या कुंडलीत आशिक किंवा पूर्ण मंगल दोष असेल तर तुम्ही लग्नापूर्वी हे उपाय जर करून बघितले तर हमखास तुम्हाला फायदा होणार आहे. तर सर्वात प्रथम जो उपाय आहे तो आहे हनुमान चालिसाचा किमान 1001 वेळा पाठ करून हनुमानजींना वस्त्र अर्पण करायचं आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही मंदिरात हे वस्त्र अर्पण केलं तरी चालणार आहे आणि तुम्हाला हनुमान चालिसाचा हा पाठ पूर्णपणे घरातच तुम्ही केला तरीही चालणार आहे, पण एकाच दिवशी करायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय आहे मांगलिक दोष दूर होण्यासाठी उज्जैनच्या मंगलनाथ नावाच्या ठिकाणी भात पूजा करायची आहे. आता हे एकमेव ठिकाण असं आहे का तिथेच ही भातपूजा केली जाते. याने मंगल दोष हा पूर्णपणे नाहीसा होतो. त्यामुळे जर जमत असेल तर तुम्ही उज्जैनच्या मंगलनाथ नावाच्या ठिकाणी जाऊन ही भातपूजा करावी. त्यानंतर पुढचा उपाय आहे एखाद्या सुरक्षित ठिकाणी कडुलिंबाचं झाड लावायचं आहे आणि ते अगदी थोडे मोठे होईपर्यंत त्याची काळजी घ्यायची आहे किंवा शक्य असेल तर कडुलिंबाचं एखादं मोठं रोपटं लावून किमान 43 दिवस त्याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा उपाय आहे पांढरा सुरमा 43 दिवस तुम्हाला लावायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा उपाय आहे कुंडलीत मंगळ आठव्या घरात असेल तर 40 किंवा 45 दिवस कुत्र्याला भाकरी किंवा पोळी खाऊ घालायची आहे, कारण की असं केल्यामुळे तुमचा हा मंगल दोष पूर्णपणे नाहीसा होण्यास मदत होणार आहे. बरं, ती भाकरी किंवा पोळी ही पहिलीच असली पाहिजे. त्यानंतर स्वतःच्या गळ्यात चांदीची साखळी जरूर घाला. जर मंगळ सातव्या घरात असेल तर बुध आणि शुक्राचे उपाय करून चांदी सुद्धा घरात ठेवली तरीही चालणार आहे. त्यानंतर चौथ्या घरात मंगळ असेल तर वटवृक्षाच्या मुळास गोड दूध अर्पण करावं, म्हणजे दुधामध्ये थोडीशी साखर घालावी आणि ते दूध तिथे अर्पण करावं. हा उपाय तुम्हाला दुपारी 12 वाजायच्या आत करायचा आहे.
त्यानंतर पक्ष्यांना खायला द्यायचं आहे, काही सुद्धा खायला देऊ शकता, म्हणजे तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही खायला दिलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर माकडांना तुम्हाला गूळ आणि हरभरा फुटाणे खायला द्यायचे आहेत. असं केल्यामुळे सुद्धा तुमचा मंगलदोष हा दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर चांदीची कोणतीही वस्तू तुम्ही तुमच्यासोबत बाळगत चला, अन्यथा जर तुम्ही हातात, पायात, गळ्यात जरी घातली तरीही चालणार आहे. मंगळ ग्रह चढत्या घरात असेल तर एखादा सोन्याचा दागिना जरूर प्रदान करा, म्हणजे तुम्ही चैन, अंगठी काही जरी घातली तरीही चालेल, पण तो सोन्याचा असावा. जर मंगळ 12व्या घरात असेल तर रोज सकाळी रिकाम्या पोटी मध घेत चला, त्यामुळे सुद्धा तुमचा मंगलदोष हा कमी होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर मंगळवारी वाहत्या पाण्यात 1 किलो बतासे टाका किंवा मंदिरात ते दान केले तरीही चालणार आहे. त्याचबरोबर मांगलिक दोष असणाऱ्या व्यक्तीने स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवायला शिका आणि चारित्र्य सुद्धा चांगलं ठेवावं. भावा बहिणींचा सुद्धा आदर करावा, कधी कोणाला उलटं बोलू नये. असं केल्यामुळे सुद्धा तुमचा मांगलिक दोष हा दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची आरोग्य समस्या मांगलिक दोष असणाऱ्या व्यक्तीला नसेल तर लोकांना गुळ वाटणं आणि स्वतः थोडा थोडा खात राहणं फायद्याचं ठरू शकतं. त्याचबरोबर पोटात गॅस तयार होणं, बद्धकोष्ठता आणि रक्तघाण होणं हे अशुभ मंगळाची लक्षणं आहेत. त्यामुळे वेळीच खबरदारी घेऊन सगळे उपाय करून घ्यावेत. तसंच नॉनव्हेज खात असाल तर लग्नापूर्वी नॉनव्हेज सोडण्याचा संकल्प जरूर करावा, खूप फायदा तुम्हाला घडून येणार आहे. मडक्यासोबत लग्न करून ते फोडणं हा सुद्धा मांगलिक दोष दूर करण्यासाठी उपाय मानला जातो. मात्र याबाबत तुम्ही ब्राह्मण किंवा तुमच्या जवळचे कोणी व्यक्ती असतील त्यांचा सल्ला अवश्य घ्यावा आणि त्यांच्यासोबत चर्चा करावी. मांगलिक लोकांचं वैवाहिक संबंध नेहमीच प्रभावित होतं. वैवाहिक जीवनात अडचणी येतात, त्याचबरोबर या अडचणींवर मात सुद्धा करता येते. त्यामुळे जर तुमचं लग्न जमत नसेल तर हे उपाय तुम्ही हमखास करून बघा, तुमचं लग्न जमण्यास नक्कीच मदत होणार आहे. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.